हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत चुलीतलं वांग्याचा भरीत. चुलीतलं म्हणजे चुलीत वांगे भाजणार आहोत आणि त्याचा भरीत करणार आहोत मस्तपैकी. तर असे दोन वांगे घ्यायचे, तुम्हाला जेवढे लागले तेवढे घ्यायचे. मी इथे दोन वांगे घेत आहे कारण की मी आणि माझी आजी आम्ही दोघे राहत होतो, दोघीसाठी दोन वांगे. तोपर्यंत आपण आजीला इकडे तीळ धुवू लागू. हे तीळ आहे, याच्यामध्ये खूप खडे झालेले आहे, माती पण आहे. सो तीळ धुवून टाकू. हे माझी आजी बघा तीळ धुत आहे आणि ती मला म्हणत होती व्हिडिओ कशाला काढते म्हणून. बघा तर मी इकडे एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे आणि या वांग्याची सालपाटं काढून घ्यायचे. अशा प्रकारे वांगा आणि कांदाला मिक्स करायचं. तुमच्याकडे जे कोथिंबीर वगैरे असेल तर ते तुम्ही टाकू शकता, पण मला आवडत नाही म्हणून मी टाकले नाही. याच्यामध्ये मी सिम्पल बनवत आहे, तर मीठ आणि थोडंसं तिखट टाकलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरची आणि खूप काही काही टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मला असंच आवडतं साधं, तर मी साधंच बनवत आहे. बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. दिसायला तर चांगलं दिसत आहे, आता माहीत नाही टेस्ट कशी लागेल. हे मी दोन कोळसे घेतलेले आहे चुलीतले, याला स्मोकी फ्लेवर देण्यासाठी. बघा अशा प्रकारे धुपट निघत आहे त्याचा, मला नाही माहीत त्याला काय म्हणतात अजून. आणि याच्यावर झाकण ठेवायचं पटकन, पण माझ्या एका हातामध्ये मोबाईल होता त्यामुळे मी ठेवू शकले नाही. पण तुम्ही पटकन झाकण ठेवून द्यायचं याच्यावर. मला तर आता खूप भूक लागलेली आहे याच्या पाहून पाहून. अशा प्रकारे हे आपलं भरीत तयार झालं. चला तर आता भाकर बनवू मस्त ज्वारीची. ही माझ्या आईने इकडे भाकर बनवली ज्वारीची. ज्वारीची भाकर आणि वांग्याचं भरीत कॉम्बिनेशन एकदम मस्त. माझ्या तोंडाला पाणी येत आहे आणि मला भूक पण खूप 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 लागलेली आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा वांग्याचं भरीत आणि भाकर. ठीक आहे, बाय.